कोकण पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी आपल्या प्रचाराला जोरदारपणे सुरुवात केली आहे. त्यांची थेट लढत महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्यासोबत होणार आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी निरंजन डावखरे हे विजयी होतील असा दावा केला आहे.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचा कोकण पदवीधर मतदारसंघाचा उमेदवार म्हणून ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांची उमेदवारी घोषित झाल्यापासून आम्ही सर्वजण या संपूर्ण सिंधुदुर्गापासून पालघरपर्यंतच्या असणाऱ्या सर्व भागामधील असणाऱ्या पदवीधर मतदारसंघाशी प्रत्यक्षपणे संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. महायुतीचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स हा महायुतीचे उमेदवार म्हणून ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांना मिळतोय. कारण गेली वर्षानुवर्ष सातत्याने विधान परिषदेमध्ये इथल्या असणाऱ्या, कोकणातील असणाऱ्या किंवा महाराष्ट्रातील असणाऱ्या अनेक प्रश्नांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलं आहे. अनेक डॉक्टर्स आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळी ही स्वतःहून पुढे येऊन सांगतायत की आपल्याला माहीत आहे की M B B S doctors लोकांचा असणारा प्रश्न हा अत्यंत गहन प्रश्न होता. त्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेबांनी केलं आहे. त्याचबरोबर शिक्षक असतील, माध्यमिक, प्राथमिक अशा सगळ्या शिक्षकांना सुद्धा छोट्या छोट्या विषयांसाठी नेहमीच शिक्षणाधिकाऱ्यांकडे ज्यावेळेला जायचं असतं त्यावेळेला प्रत्यक्षपणे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना न्यायाच्या भूमिका ही आदरणीय ॲडव्होकेट निरंजन डावखरे हे नेहमी करत असतात. त्यामुळे एक चांगला रिस्पॉन्स ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांना मिळतोय. आणि आपण पाहिलं असेल आत्ताच महायुतीचे सर्वच्या सर्व कार्यकर्ते अतिशय जोमात कामाला लागले. सव्वीस तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट निरंजन डावखरे हे प्रचंड बहुमताने महायुतीचे उमेदवार म्हणून जिंकून येतील. ते एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महायुतीचे कॅन्डिडेट म्हणून ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांची उमेदवारी घोषित केल्यानंतर सर्व महायुतीचे कार्यकर्ते कोकणामधील असणारे सर्वच्या सर्व कामाला लागलेले आहेत. अतिशय हे या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून काम करणं अत्यंत गरजेचं असतं. महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, शिक्षकांनी, वेगवेगळ्या मग त्यामध्ये शिक्षकांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या संघटना असतील, या सगळ्यांनी नोंदणी ही स्वतः ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या आमदार होण्यासाठी केलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीसाठी जी नोंदणी लागते ती नोंदणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. त्यामुळे विजय हा ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचा नक्की आहे, यात काही शंका नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आदरणीय देवेंद्रजी आणि राजसाहेब या दोघांची या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि राजसाहेबांनी सुद्धा मोठ्या मनाने आणि कॅन्डिडेट अभिजित पानसरे आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व सहकार्यांनी मोठ्या मनाने ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांना आता पाठिंबा दिला.